राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं निधन झालंय. शिवाजीराव कर्डिले यांचं अल्पशा आजारानं निधन झालेलं आहे. अत्यंत दुःखद अशी ही बातमी आहे. राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं निधन झालेलं आहे. शिवाजीराव कर्डिले यांचं अल्पशा आजारानं निधन झालेलं आहे. तर आपण ही दुःखद बातमी पाहत आहोत. शिवाजीराव कर्डिले हे राहुरीचे आमदार आहेत आणि त्यांचं अल्पशा आजारानं निधन झालेलं आहे. रोहित पवार यांनी कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. त्याचबरोबर राजकीय वर्तुळात सध्या शोकभावना व्यक्त केल्या जात आहेत. तर या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे. लैलेश, शिवाजीराव कर्डिले यांचं अल्पशा आजारानं निधन झालेलं आहे, शोकभावना व्यक्त केल्या जात आहेत.
शिवाजीराव कर्डिले हे यांचं आज सकाळी 6 वाजता अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. काही दिवसापूर्वीच त्यांच्या पाठीची एक मणक्याची सर्जरी झालेली होती आणि त्यानंतर ते जास्त बाहेर फिरतही नव्हते. मागच्या एक 15 दिवसापासून ते थोडेसे फिरायला लागले होते, मात्र त्यांची तब्येत बरीचशी खालावलेली होती. मात्र आज सकाळी त्यांचं पहाटे निधन झालेलं आहे आणि एक प्रस्थापितांना विरोध करणारा नेता अशी त्यांची एक ओळख होती. 25 वर्षापासून ते आमदार होते. 2019च्या निवडणुकीमध्ये मात्र ते पराभव झालेला होता. भाजपकडून ते 3 वेळेस आमदार राहिलेले आहेत आणि त्यासोबतच त्यांचं राजकारणाची सुरुवात अतिशय साध्या घरातून झालेली आहे. दूध विक्रेत्याचा मुलगा ते राज्यमंत्रीपदापर्यंतचा त्यांचा प्रवास राहिलेला आहे आणि निश्चितच एक मोठी हानी नगरच्या राजकारणाची या माध्यमातून झालेली सांगता येईल.
समाजकारणामध्ये त्यांचं खूप महत्त्वाचं काम होतं, म्हणजे राजकारणासोबतच त्यांचा भर हा समाजकारणावर होता आणि त्यामुळे तिथली जी जनता होती ती कायम त्यांच्या पाठीशी होती.
निश्चितच समाजकारण म्हणजे त्यांचा जो राजकारणाचा प्रवास आहे तोच मुळात समाजकारणापासून झालेला आहे. मुळात ते पैलवान असलेले, दूध विक्रेता करणारे पैलवान अशी त्यांची ओळख होती. त्यामुळं त्यांच्या राजकारणाची सुरुवातच तरुणांना सोबत घेऊन झालेली होती. त्यानंतर ते अनेक समाजकार्यामध्ये सहभागी झालेले होते. जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातूनही त्यांनी आपल्या राजकारणाचा किंवा समाजकारणाचा ठसा संबंध जिल्ह्याभरात उमटवलेला होता. एक वेगळं व्यक्तिमत्व राजकारणातलं होतं जे प्रस्थापित राजकारणांना जे भारी पडलेलं होतं मागच्या काळामध्ये आणि त्या सगळं म्हणजे जी काही जिल्ह्यातली प्रस्थापित राजकारणी आहेत त्यामध्ये एक सर्वसामान्य मुलगा आमदार होतो, नंतर मंत्रिपदापर्यंत जातो आणि आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करतो, अशा स्वरूपाची कारकीर्द शिवाजीराव कर्डिले यांची होती आणि त्यांच्या आज निधन झाल्यामुळे निश्चितच शहरात असेल, आणखी जो त्यांचा मतदारसंघ आहे, राहुरी मतदारसंघ असेल, पाथर्डी असेल किंवा नगर दक्षिणच्या भागातल्या सर्व तरुण जे कार्यकर्ते आहेत त्यांना मोठा धक्का बसलेला आहे.
अगदी जसं तुम्ही उल्लेख केला की अत्यंत सामान्य कुटुंबामधून ते पुढे आले होते आणि त्यांनी स्वतःचा ठसा उमटवला होता. खरं तर राजकारणामध्ये घराणेशाही असते आणि या घराणेशाही विरुद्ध खरं तर कोणी ठाम भूमिका घेत नाही, पण शिवाजीराव कर्डिले याला अपवाद होते. त्यांनी स्वतःचं स्थान निर्माण केलंच, पण त्याचबरोबर या घराणेशाहीवर सुद्धा टीका केलेली होती. सामान्य जनतेचा ते आवाज बनले होते.
निश्चितच ज्या काळात त्यांचा राजकारणाचा प्रवास सुरू झाला त्या काळामध्ये विखे असतील, थोरात असतील, गडाख असतील, ही मोठमोठी घरं राजकारणामध्ये प्रस्थापित झालेली होती आणि त्यांनी ह्याच राजकारण्यांच्या विरोधात आवाज एक बुलंद केला आणि राजकारणात प्रवेश केला. नंतर या सर्व राजकारण्यांशी त्यांचे सूत जुळलेले देखील पाहायला मिळाले. मात्र हा आवाज उठवत असताना तो आवाज तरुणांच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांनी बुलंद केला. नंतरच्या काळामध्ये जे सोयऱ्या धायऱ्याचं राजकारण अहिल्यानगर जिल्ह्याला म्हटलं जातं, सोयऱ्या धायऱ्याचं, तशा प्रकारचा देखील प्रयोग कर्डिले यांच्याकडून करण्यात आला. कारण त्यांचे मोठे जावई आहेत ते Congress चे आहेत, दुसरे संग्राम जगताप नावाचे जे आमदार आहेत ते देखील त्यांचे जावई आहेत, ते राष्ट्रवादी Congress मध्ये आहेत आणि स्वतः संग्राम शिवाजीराव कर्डिले हे भाजपमध्ये राहिले आणि तीनही पक्षामध्ये आपले नातेसंबंध देखील जुळवण्यात त्यांना यश आलं होतं आणि सगळी मोठ बांधून एक राजकारणाचा वेगळा प्रयोग त्यांचा या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहिला जात होता आणि या माध्यमातून आपली एक राजकीय शक्ती देखील त्यांनी निर्माण केलेली होती. एक चांगला प्रभाव त्यांचा अहिल्यानगरच्या राजकारणावर राहिलेला आहे. मग तो अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँक असेल किंवा आमदारकीच्या निवडणुकी असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुकांवर त्यांचा प्रभाव पाहिला.
निश्चित अगदीच, त्यामुळे सर्वव्यापी असं हे खरं तर व्यक्तिमत्व होतं आणि आज त्यांच्या निधनामुळे खरं तर मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर आमदार रोहित पवार यांनी कर्डिले यांच्या निधनाबाबत ट्विट करत दुःख व्यक्त केलेलं आहे. त्यांनी काय भावना व्यक्त केल्यात आपण पाहूयात. राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं अल्पशा आजारानं निधन झाल्याचं वृत्त अत्यंत दुःखद आहे. त्यांचं असं अकाली जाणं, त्यामुळे त्यांचं कुटुंब आणि मतदारसंघासह सर्वांनाच धक्का बसलाय. हे दुःख पचवण्याची ताकद त्यांच्या कुटुंबियांना मिळो ही प्रार्थना. आम्ही सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत, अशी भावना रोहित पवार यांनी व्यक्त केली आहे.
तर कर्डिलेंचा राजकीय प्रवास आपण ग्राफिक्समधून पाहतोय. नगर शहराजवळच्या गुहानगरमध्ये आमदार, माजी मंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. 2009 मध्ये पहिल्यांदा अपक्ष म्हणून ते निवडून आले. राष्ट्रवादी Congress कडून लोकसभेची निवडणूक त्यांनी लढवली. 2014 मध्ये त्यांनी पुन्हा आमदारकी लढवत विजय मिळवला.
Zee 24 Taas.